या दिशेला झाडू ठेवल्यास होईल धनाचा नाश, आजारपण सतत वाढत राहील. झाडू कोणत्या दिशेला शुभ दिशेला ठेवणे अशुभ मानले जाते. झाडू घरातील झाडू कोणत्या दिशेला ठेवतात ह्या चुका कधीही करू नका. घर, व्यवसाय व ऑफिसमध्ये वापरण्यात येणाऱ्या झाडूचे खूप मोठे महत्त्व आहे. झाडूला लक्ष्मीदेवीचे प्रतीक मानले गेलेले आहे. घरात झाडू असल्यामुळे अनेक वेळा अशुभ गोष्टी घडून लागतात. वास्तुशास्त्रानुसार जर झाडू मारताना सावधगिरी बाळगायला हवी, नाहीतर घरामध्ये मुले आजारी पडतील किंवा मुलाला कोणताही त्रास होईल. अशा परिस्थितीमध्ये या झाडूमुळे आपल्यामुळे या गोष्टी निर्माण व्हायला लागतात. वास्तुशास्त्रात असे करणे खूप चुकीचे असते. झाडू एकदा तुटल्यानंतर त्याच्या काड्या पुन्हा जोडून वापरणे अशुभ म्हटले जाते. तुमच्या कपाटात, तिजोरीत म्हणजे पैसे, दागिने किंवा काही किमती वस्तू ठेवत असाल तर त्यांच्या खाली किंवा बाजूला कधीही झाडू हा ठेवू नका. असे केल्याने व्यवसायामध्ये किंवा संपत्तीवर वाईट परिणाम हा तुम्हाला पाहायला मिळेल. घर व ऑफिसमध्ये, व्यवसायामध्ये झाडू कधीही उभा ठेवू नका. या अवस्थेत झाडू ठेवू नका, खूप अशुभ मानला जातो. झाडू नेहमी जमिनीवर आडवा टाकून ठेवावा. यामुळे तुमचा खिसा किंवा बँक बॅलन्स कधीही रिकामा राहणार नाही. सूर्य निघण्याच्या वेळी, सूर्यास्ताच्या वेळी, संध्याकाळच्या वेळ प्रवाहात झाडू मारणे वास्तूच्या दृष्टीने अशुभ मानले गेलेले आहेत. लक्ष्मी माता नाराज होत असते. यासाठी संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी झाडू मारू नका. जर नाईलाजाने असे करावे लागले तर तुम्ही एखाद्या कपड्याने कचरा किंवा थोडासा कचरा तुम्ही व्यवस्थित पुसू शकता किंवा एखाद्या झाडूने थोडासा कचरा, एखाद्या रूमचा कचरा तुम्ही बाहेर काढू शकता. सर्वच घरातला कचरा बाहेर काढू नये. तर बाहेर काढायचे असले तर घरातच एका डस्टबिनमध्ये टाकावा. झाडू हा पश्चिम दिशेला एखाद्या खोली ठेवणे खूप शुभ मानले जाते. या दिशेला झाडू ठेवल्याने कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही. झाडूला लक्ष्मीदेवीचे स्वरूप म्हटले जाते. यासाठी नेहमी लक्षात ठेवावे की कोणत्याही झाडूला पाय तुमचा लागला नाही पाहिजे. जर चुकून तुमचा पाय लागला असेल तर क्षमायाचना मागावी. म्हणून तुम्ही अशा ह्या चुका कधीही करू नका. जर तुमच्याच्याने जर ह्या चुका झाल्या तर तुम्हाला खूप गोष्टी सहन कराव्या लागणार आहे आणि त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होत असतो. जर घरामध्ये तुम्हाला झाडू विकत आणायचा असेल तर शनिवारचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. तुम्ही शनिवारच्या दिवशी झाडू खरेदी करून घरामध्ये झाडू मारू शकता किंवा वापरू शकता. अत्यंत शुभ मानले जाते. कपाट, तिजोरीमध्ये तुम्ही पैसे दागिने ठेवत असाल तर तिथे खाली झाडू बाजूला ठेवू नका. यामुळे व्यवसायात व संपत्तीवर वाईट परिणाम होत असतो.